नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत. आता अर्जुनला कळालेलं असतं की मधुभाऊंनी त्याचं जे काही केस आहे ती जोशींना दिलेली आहे, म्हणून तो घरी येऊन मधुभाऊंना विचारत असतो. पण त्याच वेळेला जेव्हा अर्जुन घरात येतो तर सायली ही बाहेर निघून जाते. ती बाहेरून त्यांचं बोलणं ऐकत असते. तर आता अर्जुनला मधुभाऊ म्हणतात की ह्या NOCच्या पेपरवर सह्या कर. पण अर्जुन म्हणतो की जोशींकडे तुम्ही केस का दिलीत? जर जोशी ही केस लढवणार असेल तर मी ही सही करणार नाही. तेव्हा आता मधुभाऊ खूप चिडतात आणि अर्जुनला म्हणतात की तुला जनाची नाही मनाची तरी लाज वाटत असेल ना तर तू ह्या पेपरवर सह्या कर. पण अर्जुन म्हणतो की दुसरा कोणताही वकील असता तर मी सही केली असती, पण त्या जोशी वकिलाच्या केसवरती मी सही करणार नाही. त्यामुळे आता मधुभाऊ खूप चिडतात आणि अर्जुन म्हणतो की मी जाणार, मी सही करणार नाही, मी चाललो आहे. आता अर्जुन जायला लागतो तर मधुभाऊ म्हणतात की तुला सायलीसाठी तरी सही करावीच लागेल, निदान सायलीच्या आनंदासाठी तरी तू ही सही कर. तेव्हा आता सायलीचं नाव घेतल्यामुळे अर्जुन हा पुन्हा घरामध्ये येतो. तर आता हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे की अर्जुन आता जोशीच्या त्या NOCच्या पेपरवर सह्या करेल का? इकडे सायली खूप रडत असते, कारण तिला अर्जुनशी धड बोलता येत नाही आणि ती खूप घाबरलेली असते. तर पाहायला विसरू नका ठरलं तर.